सर्वांना नमस्ते.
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 आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही ऑफिशियली डिक्लेअर करतो आहे की आपला होमस्टे ऑक्टोबरपासून स्टार्ट होणार आहे. आम्ही ऑक्टोबरपासून होमस्टेमध्ये सर्व्हिस द्यायला रेडी आहे. म्हणजे तुम्ही येऊ शकता, राहू शकता, जेवू शकता. कोणत्या डेटपासून? ऑक्टोबर फर्स्ट ऑक्टोबरपासून.
हो, एक तारखेपासून.
एक ऑक्टोबर म्हणजे आम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब हे पाच महिने कंटिन्यू ओपन ठेवणार आहे. मग मध्ये थोडासा परत रेस्ट घेऊ आम्ही, पण ह्या पाच महिन्यासाठी तरी आम्ही चांगले एफर्ट्स टाकणार आहे. आता आम्ही चांगले फ्रेश झालो आहे. पहिले आम्ही ना आता याच्या अगोदर भरपूर दमलो होतो, त्याच्या पुढे आम्ही सर्व्हिस देऊ शकत नव्हतो, एवढे आम्ही दमलो होतो. पण आता कसं व्यवस्थित आहे, माइंड पण फ्रेश आहे आणि फिजिकली पण आम्ही आता चांगले आहे, फ्रेश आहे की तुम्हाला आम्ही चांगली सर्व्हिस देऊ शकतो. सध्यापुरती तुम्हाला एक सांगायचं आहे, दोन डेट सोडून ऑक्टोबरचे, ते पण मी सांगतो. अठरा ऑक्टोबर आणि एक एकोणीस ऑक्टोबर या डेटला काही आहे का?
नाही.
नाही ना. अठरा आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस हे ह्या डेटमध्ये गोल्डन रूम बुक झालेला आहे. म्हणजे आम्ही मुंबईला यायच्या अगोदर जेव्हा तिकडे होमस्टे चालू होता ना, तेव्हा त्यांनी मला पैसे पाठवून ठेवले होते.
अच्छा. हं.
तर आठ ते दोन दिवस फक्त गोल्डन रूम बुक आहे, सिल्वर ट्विन वन आणि ट्विन टू अवेलेबल आहे.
म्हणजे तो बुक झालेला आहे.
आणि आत्ता सांगतो, आता बघा हा जुलै मंथ चालू झालेला आहे, जून संपला, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्यात जर तुम्ही बुकिंग केलात तर तुम्हाला मी सेम प्राइजेस लावणार. सेम प्राइजेस म्हणजे गोल्डन बावीसशे, ए सी घेतलं तर अठ्ठावीसशे आणि तीन तीन माणसांचे. सिल्वर सतराशे, ए सी घेतलं तर बावीसशे, तीन माणसांचे. आणि आपला ट्विन रूम वन आणि टू बाराशे आणि बाराशे, बरोबर. तर आत्ता तुम्ही प्री बुकिंग केलात म्हणजे ऑन the spot booking नाही म्हणत, ऑन the spot booking केलात तर प्रत्येक रूममध्ये थ्री हंड्रेड रुपीज वाढतील.
हो.
म्हणजे बावीसशेचा आठ अडीच हजार होणार गोल्डन रूम, ट्विन रूम पंधराशे होणार, म्हणजे दीड हजार होणार. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कॉन्सेप्ट समजला असेल. आता ह्यांनी जो बुकिंग केला ह्यांना ओल्ड रेट्स लागले.
हो.
आणि जेवणामध्ये पण सर्व रेट सेम ठेवलेले आहे आम्ही. आता फिशचं बघायला गेलो, I guess fish आता आम्ही स्वस्तच होतील, म्हणजे एवढे महाग नसणार.
हं.
जे अकराशे रुपयेपर्यंत सुरमई पोचली होती एवढे महाग नसणार. सहाशे सातशे असेल तर आम्हाला पण द्यायला परवडते. तर फिश food रेट तर ऑलमोस्ट सेम आहे, फक्त चेंजेस आहे की व्हेज थालीमध्ये काय होतं माहिती आहे काय, प्रकार भरपूर आहेत ना, आपले अकरा प्रकार आहेत, म्हणजे त्याच्यात तीन भाज्या येतात ना, तर आता आम्ही फक्त दोन भाज्या देणार आहे. बाकी चिकन
एक ओली भाजी आणि एक सुकी भाजी असं.
हां अशी देणार आहे. आणि प्राइजेस सर्व फूडचे पण सेमच ठेवले आहेत, कोणत्याही फूडचे आम्ही पैसे वाढवत नाही. नाश्त्याचे पण सर्व पैसे सेम. आणि कोणाला काही डिटेल्स पाहिजे असेल तर बुकिंग नंबरवरती आम्हाला मेसेज करू शकता. बुकिंग नंबर मी तुम्हाला सांगतो, Eight six five seven three five seven four two six. मी मध्ये पॉज का घेतला माहिती आहे काय? माझ्या माइंडमध्ये ना पाच सहा नंबर बायटेड आहेत, त्यातला मी राईट नंबर तुम्हाला सांगितला पाहिजे, नाहीतर आम्ही कोणता तरी भलताच पर्सनल नंबर सांगायचो आणि तिकडे सर्व कॉलिंग जायचे किंवा मेसेजेस जायचे. परत नंबर सांगतो बुकिंगचा, eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six. Okay, या नंबरवरती एक मिनटं, एक बघा, हा आमचा बुकिंग नंबर आहे.
आला फोन आला बघा बुकिंगचा.
बघा, हा एक वेगळा कॉलिंग नंबर आहे आणि हा एक वेगळा कॉलिंग नंबर आहे. ठीक आहे, तर बुकिंग नंबरवरती मी तुम्हाला डेट कोणती सांगितली होती होती अठरा आणि एकोणीस ऑक्टोबरला गोल्डन रूम बुक आहे. बाकी सर्व डेट्सला सर्व रूम्स अवेलेबल आहेत. तर तुम्ही ऑफिशियली ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्याची मी बुकिंग घेतोय. जानेवारी आणि फेबची पण मी सध्या बुकिंग घेत नाही आहे. कारण का असं माहिती आहे काय, येणाऱ्या तीन महिन्याचे बुकिंग घेतलेलं चांगलं मग मी उगाच पुढचं पुढचं घेणं आणि मध्ये काय.
हम्म. आधी हा वर्ष एक कंप्लीट होऊ दे, मग नेक्स्ट इयर
हां, आणि तुम्हाला एक एक सांगतो मी, आता जे रेट्स आहेत आणि तीन माणसांचे रेट्स आहेत ना रत्नागिरीमध्ये, ह्याचे दोन माणसांचे रेट्स असतात जे आम्ही देतोय ते.
हो.
आणि आमची सर्व्हिस पण तुम्हाला आता अपग्रेडेड दिसणार आहे. आणि तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगतो की आता आम्ही जाणार आहे क्रॉफर्ड मार्केटला, ब्लॉग तुम्हाला दिसेल तिथे. आम्ही खाली जी सिटिंग बनवणार आहे त्याला एकदम व्यव व्यवस्थित आणि अट्रॅक्टिव्ह बनवणार आहे. प्राइजेस सेम आहेत बघा. आता आपण गेल्या वर्षी फॅबला चालू केलं होतं, ते गेस्ट जे आले होते आणि आता जे गेस्ट आले त्यांना सर्व्हिसमध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट झालेली आहे आणि भरपूर डबल. त्यांनी पण तेच प्राईस भरले होते, तुम्ही पण तेच प्राईस देताय.
हो.
प्राईस सेम आहे, पण जे सर्व्हिस तुम्ही जे नवीनवाले घेताय ना ते सर्व्हिस जास्त. त्यावेळी झुला नव्हता, काय काय नव्हतं, काहीच नव्हतं.
हम्म.
इवन टेबल हे फॅन पण नव्हते बाहेरचे भरपूर, आणि बेड पण त्यांच्याकडे फक्त हे होते, डबल बेड पण नव्हते. आता भरपूर इम्प्रूव्हमेंट्स आम्ही करतोय जे तुमच्यासाठी पण चांगल्या प्राइजेस सर्व सेम ठेवतोय. पण जर तुम्ही ऑन the spot October नंतर करताय तर प्रत्येक रूम मागे थ्री हंड्रेड रुपीज वाढतील. ते चारही रूममध्ये बोलतोय. आणि तुमचे जर मोठे ग्रुप येणार असतील तरी तुम्ही आम्हाला सांगून आम्ही ॲडजस्टमेंट करू की आजूबाजूला. आणि अजून एक सांगायचं आहे, असं विचारू का मग मी त्यांना की रत्नागिरीमध्ये कोणाचे बंगलो असतील किंवा कोणाचे रूम्स असतील, काही असतील, आणि जर तुम्हाला ते रूम्स आम्हाला त्याच्यात तुम्हाला कमिशन आम्ही देऊ शकतो पर बुकिंगवर, चालेल का तसं?
म्हणजे
आता समजा तुझा बंगलो आहे आणि वेकंट आहे, हां, मग तू बोलू शकतो की तुम्ही होमस्टेसाठी तो यूज करू शकता, समजलं?
हम्म. हां हां. अच्छा.
असं विकत तर मी घ्याय नाही घेऊ शकत बाबा सर्वांचे रूम, पण तुम्हाला कमिशन बेसिसवर देऊ शकतो. आणि ते कमिशन पण आम्ही ठरवू की बुकिंग जी प्राईज असेल, समजा दहा हजारची मला बुकिंग आली तर त्यातले मी तुम्हाला मॅक्स मी तुम्हाला सांगू, चला तुम्हाला पण मी फिफ्टीन पर्सेंट बोलत होतो, पण OFFER अशी द्यायची असते समोरच्याला काजल की समोरचा पण लगेच हा वापर वापर आम्हाला तरी पैसे मिळतात आहे. मी तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट देतो घ्या. ट्वेंटी पर्सेंट म्हणजे जर दहा हजाराची बुकिंग आले तर तुम्हाला पर डेचे मी दोन हजार रुपये देणार तुमच्या बंगल्याचे. चांगली गोष्ट आहे. जर म्हणजे एकदा वॅकंट राहिल्यापेक्षा दोन हजार आणि त्यासोबतच तुमचा बंगला मेंटेन राहणार, साफसफाई राहणार त्याच्यामध्ये.
हो.
ओके, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. लाईट बिल असेल तो पण मीच भरणार काजल, फक्त पाणी पुरवठा तुमचा असेल, बरोबर.
हो.
आणि बेड बीड सर्व आहे. जर कोणाचा बंगलो असेल तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही लोकेशन सांगा. रेल्वे स्टेशन आमच्या जवळ असेल तर वेल अँड गुड, पण लांब असेल तरी जर जास्त पण लांब नको.
जास्त पण लांब नको म्हणजे.
पण अगदीच असं पण होतं कधी कधी काजल की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ना चारही रूम बुकड असतात आपले, आणि कॉल येतात की तुमच्या अंडरमध्ये जे म्हणजे तुम्ही कुठे सोय करू शकतात का, आम्हाला चालेल असं, म्हणजे म्हणतात गाडी घेऊन येतात ना, तर असं नाही की पण त्यांना रूम पाहिजे असतात राहायला, तर रूम अवेलेबल होतच नाही कुठे कुठे.
हां. हो. हं, हं.
असं नाही होत की एकदा एक दोन गेस्ट आलेले की आम्हाला रूम आम्हाला गाडीमध्येच राहावं लागलं, एवढी पण परिस्थिती येते.
हो.
तर आपल्याकडे रूम असेल आणि आम्ही मॅनेज करत असो तर तुम्हाला तेवढे पण चालू चालेल ना. तर पहिलं आम्ही तुम्हाला आमच्याकडे ठेवणार, ऑफिशियली आम्हीच पहिले आमचे रूमच बुक करणार, किती पण काय झालं तरी, बरोबर ना.
हं.
नंतर मग आम्ही तुमचा बंगलो घेऊ किंवा काय, म्हणजे पाच हजारला तुम्हाला एक हजार मिळतं आहे, मग चांगली गोष्ट आहे मम्मी, काय वाईट नाही. मी पण तुम्हाला का OFFER देतो चांगली, कारण तुम्ही पण तेवढ्या आवडीने मग इंटरेस्ट घ्याल. तुम्हाला मी पाचशे रुपये देणार तर तुम्हाला आवडेल का ते? तुला आवडेल काजल?
नाही.
ते म्हणते बंगला वापरताय म्हणजे घर वापरताना पाचशे रुपये देतात. तर म्हणून मी तुम्हाला बुकिंग अमाऊंटची समजा ती पंधरा हजारची पण बुकिंग झाली माणसं बघून, तर पंधरा हजारचे ट्वेंटी पर्सेंट होतात किती, दहा हजारचे वीस, तीन हजार तुम्हाला पर डे मिळू शकतात. तर चांगली गोष्ट आहे ना तुम्हाला.
बरोबर.
वीस हजाराची असेल तर तुम्हाला चार हजार पर डे मिळू शकतात एका दिवसाचे सांगतोय, जर कंटिन्यू असे बुकिंग झाले, कारण ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर आणि जॅनमध्ये भरपूर बुकिंग्स होतात. तर तुमचा कोणता बंगला असेल, तुमचा कोणता फ्लॅट असेल रत्नागिरीमध्ये, प्रॉपर रत्नागिरी सिटीमध्ये पाहिजे, ज्या आम्ही ॲक्सेसेबल, आम्ही तरी गेलो पाहिजे तिकडे माणसांना दाखवायला, बेड बीड लावायला पाहिजे आम्हाला तिकडे, बरोबर आहे ना.
हं.
तर तुम्ही असं आम्हाला सांगू शकता आणि आतापासून तुम्ही बुकिंग करायला घेऊ शकता. बुकिंग नंबरवरती आम्हाला मेसेजेस करा आणि डेट बुक करा. फक्त एक सांगायचं आहे की एक रूलमध्ये चेंजेस आहे की जर तुम्ही कोणत्या डेटला बुकिंग करता आहे तर ते तुम्ही डेट्स चेंज करू शकत नाही, कारण आत्ता जर ऑफिशियली मी या व्हिडिओ थ्रू ओपन केला आहे ना तर बुकिंग येणार मला आणि बुकिंग होत राहणार. तर तुम्ही डेट्स एकदाच फिक्स करा, ती डेट्स तुम्ही चेंज करू शकत नाही आणि त्या डेट्सला जर तुम्ही नाही येऊ शकलात तर मी रिफंड करू शकत नाही. आणि प्रत्येक दिवसाला म्हणजे जर आता ह्यांनी बघा अठरा आणि एकोणीस ऑक्टोबरला बुकिंग केली ना, तर अठराचे हजार एकोणीसशे हजार म्हणजे हजार हजार रुपये एका रूमचे तुम्हाला ॲडव्हान्स पाठवायला लागतात.
हं.
आणि ट्विन रूम असेल तर पाचशे रुपये आणि ट्विन टू असेल तर पाचशे रुपये असे ॲडव्हान्स. जर तुमचे डेट्स फ्लक्च्युएट झाले तर मी डेट चेंज करू शकत नाही आणि तुम्हाला रिफंड करू शकत नाही, कारण सध्या मी बघितलं आहे ना एवढे रिक्वायरमेंट्स येतात ना की आपला लॉस होतो या करण्यामध्ये.
हो.
चेंजेसमध्ये आणि सर्व तुम्हाला रिशेड्युलिंग करण्यामध्ये. तर ह्या दोन गोष्टी भरपूर स्ट्रिक्टली मी ठेवणार आहे. बाकी सर्व व्यवस्थित आहे, बाकी सर्व चांगलं आहे. आणि वातावरण पण छानच आहे तिकडे, एकदम छान मस्त गावासारखं वाटतं. उगाचच फॅबपासून आता किती दीड महिना झाला, दीड वर्ष झाला आपण बुकिंग घेतोय.
हो.
एकदम चांगलं वातावरण आहे आणि एकदम छान वाटतं, गावासारखं वाटतं. जेवण पण आपलं घरगुती आहे. आज आम्ही का काजल आणि मी आता तिथे पण गेलो होतो. किती आपण जेवणाच्या ठिकाणी फिरतोय काजल, पण आपलं जेवण आपल्याला आवडतं ना, आपण जे सर्व करतोय, हां आपण जे सर्व करतोय, क्वालिटी कंट्रोल जे मी ठेवतो आहे, तुम्हाला ट्राय करतो की गरम गरम खाणं हे भरपूर इम्पॉर्टंट असतं.
आपलंच आवडतं.
आमची आम्ही ना व्हॅल्यू ठेवली आहे एका प्रोडक्टला, सर्व्हिसला पण व्हॅल्यू ठेवली आहे आणि ती पण अजून अजून वाढवणार. अजून पण भरपूर कामं करायची आहेत, पेंटिंग कामं करायची आहेत तिथे जाऊन, अजून सर्व जेवढे गॅप्स आहेत ते फिल करायचे आहेत. अजून जे नवीन सिटिंग अरेंजमेंट करणार आहे आम्ही. हां, अजून एक सांगायचं होतं की सर्वांनी gold, silver, twin one, twin two सर्वांनी चाय, नाश्ता, जेवण सर्वासाठी आपला जे खाली आहे ना तिथे यायला लागेल. काय होतं माहिती आहे का, इथे मेजर आम्हाला जमायला होतं ते स्टाफला वरती खाली करून, बरोबर. आणि त्यामध्ये अजून पण दीड वर्ष झाले, एवढं आमचं नशीब चांगलं आहे की एक ही गोष्ट जेवणाचं ताट असो, नाश्त्याची प्लेट असो, काय पडलेली नाही अजून.
पडली नाही.
कारण जर तुम्ही विचार करा वरती जाते आणि जर ते पडलं तर आम्ही स्टाफला तर काही बोलू नाही शकत, पण नुकसान तर आमचं होणार ना.
हो.
एक व्हेज थाली पडली, व्हेज थाली सोडा, एक पापलेट थाली जर पडली की गेले साडेपाचशे रुपये तिकडे किंवा सहाशे रुपये तिकडे गेले.
बापरे!
तर ते पण माइंडमध्ये ठेवून आम्ही विचार केला की सध्या तो आत्तापर्यंत रिस्क नाही झाला, पण होण्याचे चान्सेस का नाही नाही होऊ शकतात ते. तर सर्वांनीच खाली येऊन बसायचं, इवन सकाळच्या नाश्त्या चहापासून पण. आणि अजून आम्ही एक ट्राय करू की जे आपलं नाईन नऊ वाजताचा टाईम पिरियड आहे सकाळी नाश्त्याचा, तर असे स्टाफ आपण शोधू काजल जे अर्ली येऊ शकतात साडेसातला, आणि तुम्हाला नाश्ता आठपासून सुरुवात करू आम्ही, म्हणजे तुम्ही तरी व्यवस्थित अर्ली सर्व स्टार्ट करू शकता चहा नाश्ता, बरोबर आहे ना. असे चेंजेस आम्ही करणार आहे, सर्व्हिसमध्ये इम्प्रूव्हमेंट करणार आहे. तर तुम्ही सर्वांनी बुकिंग करू शकता. बुकिंग नंबर परत सांगतो, eight six five seven three five seven four two six, eight six five seven three five seven four two six या नंबरवरती व्हॉट्सॲप मेसेजेस करा, कॉलिंग करू नका.
फक्त बुकिंग रिलेटेड.
आणि फक्त बुकिंग रिलेटेड कसे आहे तुम्ही, काय आहे, मी आम्हाला तुमचा नंबर मिळाला यूट्यूबवरून, तुमच्याशी बोलायचं आहे, तर हे सर्व नका करू, ठीक आहे. तर अजून तुम्हाला काही बोलायचं आहे?
नाही.
ऑफिशियली आम्ही डिक्लेअर केलं आहे की एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यासाठी आम्ही बुकिंग घेतो आहे.
एक ऑक्टोबरपासनं होमस्टे चालू.
जॅन फॅबचे आम्ही घेत नाही, कारण एक एक पहिला पायरी कंप्लीट करूया, नंतर जे बुकिंग ओपन करूया. आणि काय सांगायचं, आणि अजून विचारतील तर आता हा जुलै महिना आहे, तुम्ही आता गावी जुलैला चाललो ना, आपण मिड जुलैला चाललो आहे, तर आम्ही गावी असणारच आहे.
हो.
जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिने पण आम्ही गावी आहे. तर तुम्ही विचाराल की जर आम्हाला मध्ये त्यामध्ये यायचं असेल तर, तर त्याचा आम्ही फिक्स नाही सांगत तुम्हाला. म्हणजे तुम्ही तुम्हाला फिक्स बुकिंग देऊ, तुम्ही म्हणाल की मला आता जुलै ना तर वीस वीस एकवीस बावीस म्हणजे आम्ही तिघं येतोय समजा shubhangi keer होमस्टेला, तर आम्ही रिक्वेस्ट टाकणार बुकिंग नंबरवरती की वीस एकवीस बावीसला आम्हाला होमस्टेमध्ये रूम अवेलेबल होतील का, तर ते मी तुम्हाला येस नाही बोलू शकत. आता कसं ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरला तुम्हाला लगेच मी येस बोलू शकतो, तसं मी ह्या जुलै ऑगस्ट सप्टेंबरला येस डायरेक्ट बोलू नाही शकत. मग आम्हाला बघायला लागेल की आमचं रुटीन काय आहे, कारण भरपूर काही कामं आहेत ना होमस्टे चालू झाल्यावर ते करता येत नाही, मग ते सर्व तसेचे तसे पेंडिंग राहतात.
हो.
आम्ही फ्री असतो ना तेव्हा आम्ही भरपूर काय कामं करून घेतो, आटपून घेतो. तर ते येस नोवर असेल जर ह्या जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर तुम्ही बुकिंग मागत असाल तर आम्ही अवेलेबल असू, स्टाफ अवेलेबल असेल तर तुम्हाला आम्ही नक्कीच बोलू, नाहीतर मग तुम्हाला नाही पण बोलायला लागेल की बुकिंग होऊ शकत नाही.
हम्म.
बरोबर आहे. अजून काय पॉईंट्स क्लिअर करायचे आहेत? या, तुम्हाला छान वाटेल, जरा रिलॅक्स करायला या, आराम करायला या. हां, आणि आरामच करायला या तिकडे, आणि चांगलं चांगलं घरातलं खायला या.
जे जेटी बिटीवर फिरायला जाऊ नका पाण्यात.
हम्म, आता आम्ही तो व्हिडिओ बघितला एक की
हम्म.
लोणावळ्याचा भुशी डॅमचा.
लोणावळ्याला अ, माणसं गेली होती, तर आम्ही पण जाणार होतो लोणावळ्याला, पण अ, नाही, कॅन्सल झाला आमचा.
हो.
तर लोणावळ्याला बघितलं तर पाण्यात ते बुडाले.
फॅमिली पूर्ण बुडाली ना.
म्हणून आम्ही तुम्हाला काय सांगतो, पावसात भरपूर रिस्क आहे सर्वीकडे. आम्ही का उगाचच बंद नाही करत होमस्टे, आम्हाला पण तिकडे पैसे मिळतात, बुकिंग चालू ठेवले की चांगले पैसे मिळतात तिकडनं, पण रिस्क आहे ना, तुम्हाला लागलं तुम्ही पडला तर आम्हाला पण वाईट वाटणार ना तिकडे. काय इन्सिडेंट झाला पावसात तर तिकडे लाटक तरी आपल्याला काय हे नाही, पाणी बघितलं की काय माणसांना अंगा शिरशिर येतात आणि जातात काय समजत नाही.
हो.
तशी आमची काजल पण पाणी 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 करत करत पुढे पुढे, मग ते रिस्क असतं ना, लाटा कधी पाठी खेचतील, कुठे काय स्लोप असते, कुठे नदी असते, आपल्याला काय त्याची हाईट आणि डेप्थ माहीत नसतं. तर ते सर पावसात आणि पाण्याच्या ठिकाणी भरपूर रिस्की आहे. तुम्ही पण कधी होमस्टेमध्ये याल तर आम्ही तुम्हाला पहिलं सांगू की जास्त आतमध्ये जाऊ नका, आणि आम्ही अशा अशा ठिकाण सांगणार की तिकडे तुम्ही जाऊ नका, तर तुम्ही तिकडे नाही गेलात पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे, गावी राहणाऱ्यांना माहिती असतं की कुठे जास्त रिस्क असतं. बरोबर. या तिकडे आता इकडचं वातावरण बघा, इकडे जे तुम्ही ब्रिथिंग कराल ना त्यापेक्षा डबल चांगलं आपल्या गावी आहे. तिकडे एन्व्हायरमेंट चांगलं आहे, फ्रेश एअर आहे तिकडे, शांततेसाठी या. एक नेगेटिव्हली सांगायचं झालं तर तुम्हाला एक लास्ट एक मिनटं सांगतो, येणाऱ्या थोड्या दिवसात की आत्ता पण डॉक्टर सांगतात ना की ह्यांना जर बरं करायचं असेल तर ह्यांना कुठे कुठच्या तरी चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये न्या.
त्यांना बरं करायचं असेल तर कुठेतरी शांत एन्व्हायरमेंटमध्ये न्या. बरोबर आहे काजल?
हं.
दहा वर्ष वीस वर्षानंतर हेच होणार आहे की ह्यांना बरं करायचं तर पॉल्युशन फ्री एन्व्हायरमेंटमध्ये न्या. तुम्ही मेट्रो सिटीजमध्ये येता ह्यांना ठेवू नका, ह्यांना हेल्थ प्रॉब्लेम वाढतील.
हो.
तर अशा वेळी माणसांनी एका रिमो एका गावच्या ठिकाणी येऊन शांतता राहणंच हे सॉल्युशन असणार आहे. तर ते तुम्ही आत्ता का नाही करू शकत? नाहीतर नेगेटिव्हली मी काय सांगायचा प्रयत्न करतोय, हॉस्पिटलमध्ये बेड आपण जे रा झोपतो ना का मम्मी, ते बेड झोपायला देतात ना, आरामाला देतात ना.
हं. होय.
काय हॉस्पिटलमध्ये वॉकिंग करायला देत नाही. ते काय म्हणतात, झोपा तुम्ही, औषधं घ्या, झोपा, आराम करा. म्हणजे बॉडी जेवढी आराम करेल, बॉडी जेवढी झोपेल आपली शरीर, तेवढं आपलं शरीर रिकवर होतो ना. मग तेच आपण चांगल्या हेल्थमध्ये का नाही करू शकत?
हं.
कोणत्या असं नाही म्हणत की आमच्या इकडे जा, कोणत्या कोणत्या शांत ठिकाणी जावा, चांगल्या चांगल्या ठिकाणी जा जिकडे हिरवागार आहे आणि शांत राहा. तिकडे येऊन मला इकडे जायचं आहे, मला तिकडे जायचं आहे, एकदम घाई करू नका. आरामात बॉडीला रिलॅक्स करून, नाही तर आले फ्रेश झाले लगेच गेले. हां, तुम्ही समजू शकतो तुम्ही फिरायला आलात, पण कधी कधी शांतता पण बघायची असते सर्वीकडे येऊन. तर भरपूर बोललो आम्ही, तुम्हाला काय बोलायचं अजून?
नाही.
आम्ही काहीच नाही बोललो, पप्पू एकटाच बोलला.
हां, सर्व शेअर केलं ना मी.
हां.
आणि तुम्हाला लास्ट टाईमपेक्षा पण सर्व्हिस तुम्हाला अजून इम्प्रूव्हमेंट मिळणार आहे आमच्या ह्युमन सर्व्हिसमध्ये पण. आणि जे अजून पण काही काही गोष्टी मी वाढवणार आहे त्यामध्ये गोल्डन सिल्वरला तर फायदा होणारच आहे, त्यासोबत ट्विन वन आणि ट्विन टूवाल्यांना पण फायदा होणार आहे. गेम्स वाढवायचे आहेत मला.
हं.
जे गेम्स मी गोल्ड सिल्वरला दिले आहेत तेच गेम्स मी ट्विन वन आणि ट्विन टूला पण देणार आहे मी. कारण असं नाही भेदभाव झाला, कारण गोल्ड उलट गोल्ड सिल्वरवाल्यांना मजा मारायला टेरेस असते.
हो.
आणि ट्वि आणि तो नियम सेम राहणार आहे की ट्विन वन आणि ट्विन टू जे बुकिंग करतात ते टेरेसवर जाऊ शकत नाही.
नाही. टेरेस यूज नाही करू शकत.
ओके, टेरेस फक्त गोल्डन आणि सिल्वरसाठीच आहे. म्हणजे काहीतरी एक असं पाहिजे ना की त्या त्यांच्यासाठी ते सर्व्हिस आपलं.
हो.
आणि ट्विन वन ट्विन टूचे आपण पैसे पण कमी ठेवलेत.
हो.
गोल्डनमध्ये गेलं तर हजार रुपये वाढतात, बरोबर आहे. तर ट्विन वन अँड ट्विन टूसाठी पण गेम्स ठेवणार आहे, ते आपल्या आपापल्या तुमच्या रूम्समध्येच असतील, तुम्ही तिथे बसून खेळू शकता. ओके, तर भरपूर काही इम्प्रूव्हमेंट्स करणार तुम्हाला येत्या ब्लॉग्समध्ये दिसेल. अजून तर मला काही बोलायचं नाही, फक्त तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगला खात राहा. आणि बाहेरचं आता खाणं सोडूनच द्या, लगेच पोटाचे प्रॉब्लेम सुरू होतात. Bye bye.
Bye.
Bye.